नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पावसाचा अंदाज, म्हणजेच की राज्याचे पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडत आहे. पूर्व विदर्भातील काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला आणि पुढील 5 दिवस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हवामान विभागाने म्हणजेच की वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणाची पावसाची उघडीप राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच की आता वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर सोमवारी विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या सोलापूर, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज ठिकाणी दिलेला आहे. तर म्हणजेच की हलक्या पावसाचा सरा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की आता मंगळवारी वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की तिथे पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.